जनतेसाठी लोकाभिमुख योजना करता आल्या याचं सरकारला समाधान असल्याची भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. राज्यात आजपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला सुरुवात झाली, ज्यायोगे सरकारच्या दा दहा महत्त्वाच्या योजनांची माहिती घरोघरी पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रातिनिधिक स्वरूपात पंधरा कुटुंबियांची भेट घेत आहेत. या अभियानांतर्गत कार्यकर्ते आठवडाभरात एक कोटी कुटुंबांची भेट घेऊन सरकारच्या योजनांबद्दल माहिती देतील, तसंच वंचित कुटुंबांना या योजनांचा लाभ पोहोचवण्यासाठी मदत करतील, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली. हे अभियान जिव्हाळ्याचा विषय असून जनतेला योजनांचा लाभ घेता यावा इतकंच याचं उद्दिष्ट असल्याचं ते म्हणाले. या अभियानाचा प्रारंभ करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आज लाभार्थी कुटुंबातल्या महिलांशी संवाद साधला आणि त्यांच्या या योजनेबद्दलच्या भावना जाणून घेतल्या.
आहेत. या अडीच कोटी लाभार्थी संख्या जवळपास होईल आणि त्यातले एक कोटी साठ लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेलेले आहेत. त्यामुळे हे अडीच कोटी आणि आणखी इतर लाभांचे लाभार्थी, ह्या सगळ्या लाभार्थ्यांना हा लाभ मिळाला पाहिजे. सरकारी जे निर्णय आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. काही लोकांना माहिती नसतं, त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे. आणि म्हणून एक घराघरांपर्यंत शिवसैनिक या कुटुंब भेटीच्या अभियानाच्या माध्यमातून, मोहिमेच्या माध्यमातून पोहोचेल आणि त्यांची हे तर लाभाच्या बाबतीमध्ये त्यांना मार्गदर्शन होईलच, परंतु त्या कुटुंबाच्या इतर काही अडचणी जरी असतील त्या देखील सोडवण्याचं काम आमचे शिवसैनिक कार्यकर्ते, नेते सगळेजण करतील.